काय टाकलंय?
चावी.
आता हे बर्डे परिवार, हं, मुलगी झाल्यावर सर्वात जास्त खुश कोण झाले खरं सांगा?
मी, आजोबा, मुलाची आई आणि मुलाची आजी.
आजी पण खुश झाले, आजोबाही खुश झाले.
नाही आम्हाला.
हा?
त्यांना मुलगी नाही म्हणून लय मुली झाली.
आणि मुल- मुलीचे वडील,
मुलीच्या पप्पांनी मुलीच्या आईला विचारलं पण नाही तुझं काय दुखतंय का, तर मुलगी झाली बस.
मुलगी झाली बस, एवढा खुश झाला. हा?
विचारच नाही.
पाच दहा मिनिटं हँग झालतो पहिल्यांदा जरा.
हा. आणि नंतर एवढी एवढा आनंद झाला.
परत मम्मीला बघायच गेलो मी.
अं, परत कधी आईकडे बघायला गेला नाही बायकोकडे की कसं राव, तुला कसं
तिकडे मुली बसच बसायचं निवांत.
ते म्हणले की मग म्हणले काय बाई पुरीचं वडील तिकडं बसत मला साधं बघायला सुद्धा नाही आलं.
आणि मला मला म्हणते तुम्ही बी आहे ना माझ्याकडे.
सगळे मुलीकडे
कोणीच येईना म्हणजे सगळे पोरीकडे पळता, मला कोणी विचारतंय का नाही?
मला विचारलंच नाही तुझं दुखतंय का की काय की काहीच नाही, मुलगी झाली बस त्यांना.
हा, मुलगी झाली की सगळे एकदम परिवार सगळा खुश. मुली
नाही पण काय पण ना डॉक्टर, मुलगी ना आई वडील इतका त्यांच्या जीवनात वेगळाच रस भरून जातो. मला चार मुली,
मुलगी मुलीमुळं आई वडिलांच्या जीवनात वेगळाच वेगळाच रस भरून
वेगळाच रस भरतो. हो.
नाही झाल्यावर काय करावं त्याला?
हा.
नाही पण हे ते वेगळाच आनंद असतो काहीतरी, मुलगी म्हणजे वेगळाच असतो.
वेगळाच असतो. हा, तो
कारण मी माझी स्वतः अनुभूती ना, माझी चार नंबरची मुलगी ना, आमच्या सासूबाई म्हणल्या की त्या चार चार पुरीचं काय करायचं, त्या अमक्याला एकाला मुलगी व्हाय नाही तर त्याला देऊन टाक. ती म्हणजे तांदळासारखी लेक द्यायला मी मोकळा नाही, चार असल्या म्हणून काय झालं, मी कसा पण करीन, पण हिचं करून ह्या सगळ्यांपेक्षा तिला ग्रॅज्युएट करून कंप्लीट तिला इतक्या चांगल्या घरी दिली तिच्या वडिलांनी, आणि तिने इतकं वडिलाचं सगळंच काय केलं, आजारी पडलं होतं तर सगळं काय मरेपर्यंत तिलाच घोकायचं, ते सपना सपनाच करायचं.
हं.
इतकीच मुलगी ती, खरंच मुलगी प्रत्येकाला तसली मुलगी असावी की बापाची आणि आईची इतकी काळजी घ्यावी आणि इतकी मान उंच करून ती मुलींनी मुली जन्माला घाला पण आणि असावं पण मुली, पण त्यांनी सुद्धा आई वडिलांना अशी मान माझ्यासाठी उंच करून जगू द्यावं.
मला खूप अभिमान वाटतो.
मला लय अभिमान आहे माझ्या मुलीचा. नाही गावात जर काय घटना घडली ना सर, तर पहिल्यांदा माझ्या मुलीचं नाव घेतलं जातं. कुणी पण मला म्हणतं तुमच्या मुलीचं खरंच आव, लगेच तिचं नाव घेतं. काय पोरी होत्या, गरिबी होती, पण पोरींनी मान वर करून कधी कुणाला बघितलं नाही. अशा मुली बाबा त्या खरंच त्यांची आई बाप त्यांनी मुलींनी लय चांगल्या सांभाळल्या बाबा मुली.
माझी पोरगी माझी बघा पलीकडे.
काही तुमच्यातली
तुमच्या इथं झालेली.
लय हुशार आहे. काय नाही.
हा, शाळेला
ही ही आमच्या हॉस्पिटलमध्ये झालेली.
हा.
हो, कधी क- कधी झालेली?
आता होते तेव्हा.
दोन हजार सतरा.
काय आहे तुझं?
दोन हजार सतराला.
तारीख काय आहे? नाव सांग तुझं, नाव सांग डॉक्टरांना.
हा?
स्वराली.
हा, पूर्ण नाव सांग.
नाव काय तुझं?
स्वराली लक्ष्मण बाग.
स्वराली लक्ष्मण.
बाग.
आणि तुझा जन्म कधी झालेला?
काय
कधी झाला रे?
जन्मतारीख सांग.
दोन हजार सतराला बर्थडे डेट सांगा.
हा, सात सात दोन सात दोन.
सात दोन दोन हजार सतरा म्हणजे दोन हजार अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, आठ वर्ष झाली.
हा.
आणि आता शाळेत जाते का? कितीला आहे?
लय हुशार आहे, पैकीच्या पैकी मार्क पाडते ती.
तिसरीला. तिसरीला. आणि शाळेत पण पैकीच्या पैकी मार्क पडते.
हो.
आउट ऑफ. हा, आमच्या आमच्या इथं जन्मलेल्या सगळ्याच मुली हुशार आहेत बरं का.
हा.
तिसरीला आणि पैकीच्या पैकी मार्क पडतात आउट ऑफ. अरे वा, खूप मोठी होणार आहे, मला माहिती आहे.
हा.
हम्म. तरी म्हणलं मी एवढ्या ह्याच्यात ही एकटीच कसं काय हुशार दिसते. आमची आमच्या इथं जन्मलेल्या सगळ्याच मुली हुशार आहेत. हा, ही तर खूप हुशार होणार आहे. हा?
तुमची बर्डे आजारी सगळे हुशार आहेत,
हा.
खरंच तुम्ही हे चांगलं लय पुण्याचं काम हातात घेतलंय, असंच कायमस्वरूपी चालू राहो.
लय हुशार आहेत बरं.
चौदा वर्ष चालू आहे आणि
हो, मला माहिती आहे ना, आमच्या इकडलेच आहे तुम्ही. ही
हो
मग काय आता आमच्या गावातलेच येत.
मुलगी झाली ना तेव्हा तुमची आपल्या करमाळ्यात मिरवणूक होती, तुम्ही तिकडे गेले नाही, हिची डिलिव्हरी झाली.
हा, गावाला गावाला करमाळ्यात मिरवणूक काढली होती लोकांनी.
हा
तू केला तिकडे जा.
ही झालं.
हा, माझ्या लक्षात आहे ना.
इकडे महाग पुढे तीन वेळाच करतोय.
माझ्या काय
चला चला.
टाका.
बर्डे फॅमिली बघा कशी मुलीला वाजत गाजत घेऊन आलेले आहेत.
बलून टाका की.
काय बघा, वडील, आई खूप आनंदी दिसताय तुम्ही.
हा.
हा?
आनंदीच आहे.
हा? मुलगी झाली म्हणून बघा किती आनंदी झाला.
सेलिब्रेशन चालू त्यांना सोडायचं. हां, नमस्कार. आज आपल्या मेडिकेअर हॉस्पिटलमध्ये वर्षा वर्षाराणी बर्डे आणि सागर बर्डे यांना कन्यारत्न प्राप्त झाले आहे.
हो, एक काढा असा असा असं काढावं एक.
ते आपण जसं मुलाच्या जन्माचं स्वागत करतो तसं मुलीच्याही जन्माचं स्वागत व्हावं ही संकल्पना मनामध्ये ठेवून Dr Ganesh Rakh सरांनी तीन जानेवारी दोन हजार बारा रोजी मुलगी वाचवा अभियान चालू केलं. त्या अभियानांतर्गत जवळपास तीन हजारवर मुलींची फ्री डिलिव्हरी झाली आहे. मग त्यांची नॉर्मल डिलिव्हरी असो, सिझेरियन असो, कॉम्प्लिकेटेड डिलिव्हरी असो, सगळ्या सिझेरियन फ्री क करतो आम्ही. त्यांच्याकडून हॉस्पिटलचा एक रुपयासुद्धा बिल करत नाही. आणि जाताना मग असं सेलिब्रेशन करतो जेणेकरून घरी आपल्या घरी लक्ष्मी येते याची ही जाणीव त्या पेशंटला, नातेवाईकांना व्हावी आणि मुलासारखीच मुलीची पण शिकून तिला मोठं करावे ही प्रेरणा त्यांना मिळावी म्हणून हा सगळा उपक्रम Dr Ganesh Rakh सरांनी चालू केलेला आहे. Happy birthday to you. Happy birthday.
थोडा दिसला खायचं नाही.
त्यांना सारखी यांना
बर्डे आणि सागर बर्डे यांना आपल्या हॉस्पिटलमध्ये कन्यारत्न प्राप्त झाल्याबद्दल आपण त्यांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करूया. या पुढे.
अभिनंदन.
अभिनंदन.
Thank you.
सगळे
पांढरं बाळ होणार आहे ना काकीला मुलगी पांढरी पांढरी होणार आहे.
हा थांब थांब दोन मिनिटं थांब जरा.
वाटायचं.
या पुढे.
तिकडे लक्ष द्या जरा समोर सगळे ते.
दिसत नाही असं दिसलं पाहिजे.
बरोबर.
ते पट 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 जरा हल.
चल इकडे पुढे चल.
दे दे लवकर आहे, हो.
इकडे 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 पुढे ये.
हे पटा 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 पटा. कोण वाजते हा चॉकलेट दिला नाही त्यांना ते मागच्या.
बेटी है तो बेटी नहीं पिता पे बोझ, बेटी नहीं पिता पे बोझ, बेटी है तो बेटी है तो बेटी नहीं पिता पे बोझ.
द्या दे त्यांना.
बेटी है तो बेटी नहीं पिता पे बोझ.
आहे का नाही? बरोबर आहे ना? मग चला.
चला बसा तुम्ही गाडीत.
जाऊ दे.
जाऊ दे सावकाश.